हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं NR स्पेसमध्ये. आता थंडी पडायला लागली आहे आणि मार्केटमध्ये पण छान असे रताळे म्हणजे स्वीट पोटॅटो आता यायला लागलेले आहेत. तर यापासूनच आपण आजची एक रेसिपी बघणार आहोत. तुम्ही ही रेसिपी कशी करता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. मी रताळे आणल्यानंतर त्याला 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये ठेवून दिले होते आणि 10-15 मिनटं पाण्यामध्ये ठेवल्याच्या नंतर त्याची माती जी काही होती ती सगळी निघून गेली. तरीही मी त्याला 3-4 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं, चोळून चोळून असं चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर आता आपण ही रेसिपी बनवण्यासाठी मी ही दोन वेगवेगळ्या प्रकारे बनवणार आहे. त्यासाठी जे मोठे रताळे आहेत मी त्याचे छोटे छोटे गोल सर्कल करून घेणार आहे आणि त्याची एक वेगळ्या पद्धतीने त्याला वाफवणार आहे. तसेच जे छोटे काही रताळे आहेत त्यांनाही वेगळ्या पद्धतीने मी वाफवणार आहे. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रताळे हे खूपच जास्त पौष्टिक असे असतात आणि ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि सगळेच जण हे खाऊ शकतात आणि मऊ मऊ पण होतात आणि खायला पण खूपच चविष्ट लागतात. काही लोक हे रताळे उकडतात पाण्यामध्ये, पण उकडल्यामुळे त्याची चव पण निघून जाते आणि त्याचे जीवनसत्व पण निघून जातात. त्यामुळे जर तुम्ही अशा वेगळ्या पद्धतीने जर ते केलं तर त्याचे जीवनसत्व पण टिकून राहतात. रताळ्यांपासून आपल्याला अ आणि क जीवनसत्वे मिळतात आणि रताळं हे कंदमूळ असल्यामुळे त्यामध्ये माती ही जास्त असते, त्यामुळे त्याला व्यवस्थित चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये जाड मीठ टाकलेलं आहे.
आता मी अशी स्टीलची जाळीसारखी प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे काप मी सगळे ठेवून घेतले.
तुमच्याकडे बारीक असेल तर तुम्ही तेही वापरू शकता.
त्यानंतर याला आता आपण छान वाफ येऊ देऊ लो टू मीडियम फ्लेमवरती. जास्त जोरात पण गॅस करायचा नाही, ते व्यवस्थित शिजतात आतपर्यंत अशा पद्धतीने ठेवायचं. त्यानंतर हे बाकीचे जे होते रताळे त्याला सिल्वर फॉईल पेपरमध्ये छान असं रॅप करून घ्यायचं की कुठूनही त्याच्यामध्ये मीठ वगैरे जाणार नाही. त्याला पण आपण अशाच पद्धतीने वाफवून घ्यायचं आहे. त्याला आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत, म्हणून मी तुम्हाला ह्या दोन प्रोसिजर दाखवले की मी अशा पद्धतीने बनवते. खूपच छान आणि टेस्टी पण लागतात. सेम प्रोसिजर. आता कढईच्या ऐवजी आपण इथं कुकर घेतलं आहे आणि कुकरमध्ये पण जाड मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जाड मीठ व्यवस्थित थोडंसं गरम झाल्याच्या नंतर आपण हे पॅकेट बनवलेलं आहे त्याच्यामध्ये ठेवून देऊया आणि पॅकेट ठेवून दिल्याच्या नंतर आपण याच्यावरती झाकण ठेवूया कुकरचं. पण कुकरच्या झाकणाला शिट्टी वगैरे ठेवू नका आणि रिंग पण त्याची काढून घ्या. याची जी निघत नव्हती त्याच्यामुळे मी काही काढली नाही. जर रिंग निघाली तर व्यवस्थित कुकर बंद करून ठेवू शकता कमी गॅसवरती. त्यानंतर आता हे कढईतले झालेले आहे छान शिजलेले आहेत. मी फोर्क टाकून बघितलं, एक काप एकदम व्यवस्थित आतमध्ये जात होता आणि ते शिजलेले पण होते. त्यानंतर मी याला बाहेर काढून घेतलं आणि थोडंसं थंड होऊ दिलं. बघा तुम्ही किती छान ते झालेले आहेत आणि त्याची चव पण खूप छान लागते. तुम्ही असं मध्ये कुकरमध्ये पण चेक करून बघू शकता ते व्यवस्थित झालेले आहे का नाही. मध्येच उघडून जर नसेल झालेले तर पुन्हा थोडा वेळ ठेवून द्यायचे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा हे सुद्धा एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत, चाकू आतपर्यंत जातोय. तुम्ही पण नक्की करून.